परिश्रम व कर्मात वृद्धी, भाग्याने लाभाची प्राप्ती. जीवन एक संगीत असून त्यात प्रत्येक स्वराचं महत्त्व आहे. तुम्ही आपल्या सकारात्मक विचारांनी हे संगीत सुंदर, श्रवणीय बनवू शकता. ही बाब कुंभ राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. अत्यंत बुद्धिमान लोकांची रास म्हणून कुंभ राशीची विशेष ओळख आहे. आयुष्याचा सकारात्मक पद्धतीने विचार करून वाटचाल करणं हा तुमचा स्थायी भाव आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण मे दोन हजार चोवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण कुंभ राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आलेत ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. कुंभ राशीचे स्वामी शनिदेव राशीतच विराजमान आहेत, तर दुसरीकडे हा साडेसातीचा दुसरा टप्पा देखील आहे. मी नेहमी सांगत असते की माणसाच्या आयुष्यात साडेसाती ही जबाबदाऱ्या शिकवण्यासाठी येत असते. कुंभ जातक हे मुळातच जबाबदार असतात, म्हणून इतर राशीच्या तुलनेत तुम्हाला साडेसातीचा फारसा त्रास होत नाही. एक मात्र नक्की, या काळात तुमचं व्यक्तिमत्व अत्यंत जबाबदार होणार आहे, म्हणून या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीसाठी गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. गुरुदेव या महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या सुखस्थानात प्रवेश करणार आहेत, त्यामुळे धन प्राप्त होणं, घरात कार्य करीत असताना धन प्राप्त होणं, सुख समाधान लाभणं, घरात एखादा शुभ कार्यक्रम घडून येणं, घरामध्ये पाहुण्यांच्या आवाजा आवाजावी वाढणं यासारखे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होणार आहेत. तुमच्यासाठी धनामध्ये वृद्धी घडून येण्याचे योग देखील निर्माण होत आहे, म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातक हे सतत स्मार्ट वर्क करीत असतात. कोणतंही कार्य नियोजनबद्ध पद्धतीने करणं हा तुमचा मूळ स्वभाव आहे. म्हणजे कार्य करीत असताना तुम्हाला कोणी बघितलं तर तुम्ही त्यांना निवांत वाटतात, परंतु तुम्ही आपलं काम शिस्तबद्ध पद्धतीने पूर्ण केलेलं असतं. त्याच पद्धतीने या महिन्यात देखील तुम्ही परिश्रम करणार आहात, जे तुमच्यासाठी लाभदायक देखील राहील. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता या महिन्यातील दुसरा पंधरवाडा तुमच्यासाठी शुभ म्हणता येईल. तसंही या गोष्टी आपण दररोज घेत नाही, त्यामुळे वास्तू वाहनाच्या दृष्टीने तुमचं काही नियोजन असेल तर पहिल्या पंधरवाड्यात घाई न करता दुसऱ्या पंधरवाड्यात व्यवहार करावा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. या गोष्टी जर शुभ योगांवर घेतल्या गेल्या तर त्या अधिक लाभदायक ठरतात, ही बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी हा महिना थोडा अधिक परिश्रमाचा राहील. म्हणजे अभ्यासात तुम्हाला अधिक परिश्रम करावे लागणार आहेत, तेव्हाच तुम्हाला अपेक्षित यश प्राप्त होऊ शकेल. जेव्हा ग्रह साथ देत नाही तेव्हा ती परिश्रमाने उणीव भरून काढायची असते. मॅनेजमेंट व अकाउंटन्सी क्षेत्रातील विद्यार्थ्यांना या काळात उत्तम यश मिळेल. अर्थात विलंब व परिश्रमानंतरच ते यश मिळू शकेल, म्हणून या काळात तुम्ही उत्तम परिश्रम करा आणि यश खेचून आणा हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. इष्टदेव तुम्हाला आशीर्वाद देणार आहेत. विवाह इच्छुक वधूवरांसाठी विवाह जुळून येण्याचे योग या महिन्यात निर्माण होत आहेत, म्हणून त्या दृष्टीने देखील तुम्ही अधिक प्रयत्न करू शकतात. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांचं आरोग्य या महिन्यात सर्वसामान्यपणे उत्तम राहील. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होईल, मात्र अत्यंत आवश्यकता असल्याशिवाय कर्जाचा विचार शक्यतोवर करू नका. कोर्टात एखाद्या केसवर तुमचं कामकाज सुरू असेल आणि तुमची बाजू योग्य असेल तर निकाल तुमच्या बाजूने लागण्याची शक्यता वाढलेली असेल. या काळात तुमची स्पर्धा परीक्षा असेल तर त्यातही यश मिळण्याची शक्यता वाढत आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल, म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यावा. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता हा काळ कुंभ जातकांसाठी प्रचंड मोठ्या प्रगतीचा लाभदायक म्हणता येईल. या काळात तुमचे सप्तमेश रविदेव परिश्रम स्थानात उच्चीचे झालेले आहेत, जे अत्यंत शुभ स्थिती मानली जाते. अर्थात तुम्ही व्यवसायासाठी प्रचंड परिश्रम कराल, त्यातून तुम्हाला उच्च कोटीचा लाभ होईल. किंबहुना नोकरीमध्ये देखील तुम्ही उत्तम कार्य करणार आहात, मोठं कर्तृत्व गाजवणार आहात. सोबत काम करणारे सहकारी तुम्हाला योग्य पद्धतीने सहकार्य करतील.
वरिष्ठ तुमच्या कामाची दखल घेतील, तुमच्या कामाची प्रशंसा करतील, ज्यातून तुम्हाला कामाचं समाधान प्राप्त होईल. थोडक्यात नोकरी व व्यवसाय या दोन्ही दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक राहील, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकासाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहेत. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे राशी स्वामी शनिदेव राशीतच विराजमान आहेत. हा अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणता येईल, कारण राशी स्वामी जेव्हा राशीत असतो तेव्हा भाग्य समृद्ध झालेलं असतं. याशिवाय भाग्येश परिश्रम स्थानात विराजमान असून त्याची दृष्टी भाग्यस्थानावर पडत आहे. हा देखील अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणता येईल. असे अनेक शुभसंकेत तुमच्यासाठी या काळात निर्माण झालेले असून त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता जसं मी सुरुवातीला सांगितलं की गुरुदेव तुमच्या चतुर्थ स्थानात प्रवेश करणार आहेत, तेथून त्यांची दृष्टी तुमच्या कर्मस्थानावर पडेल. तसंच अष्टम आणि व्यय या दोन स्थानांवर देखील त्यांची दृष्टी पडणार आहे. त्यांच्या या दृष्टीचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. या काळात तुमचे कर्म समृद्ध होणार असून त्यातून तुम्हाला योग्य तो लाभ देखील प्राप्त होणार आहे. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीसाठी पुन्हा एकदा गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे लाभेश देखील आहेत. या काळात गुरुदेवांचा प्रवास तुमच्या चतुर्थ स्थानातून होणार आहे, त्यामुळे वास्तूतून लाभ, जुन्या शेअरमधून लाभ, एखादी प्रॉपर्टी किंवा प्लॉट घेऊन ठेवलेला असेल तर त्यातून लाभ, असे लाभाचे विविध योग तुमच्यासाठी निर्माण होणार आहेत. मागील काळात तुम्ही जिथे कुठे गुंतवणूक केलेली असेल त्यातून देखील तुम्हाला लाभ प्राप्त होताना दिसत आहे. थोडक्यात हा महिना तुमच्यासाठी मोठ्या लाभाचा राहील, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता या काळात तुमच्या अनेक जबाबदाऱ्या पूर्ण करता करता खूप मोठा खर्च होणार आहे. मात्र तुम्ही आपल्या मूळ स्वभावानुसार जबाबदारी टाळणार नाहीत. आपल्यावर आलेली प्रत्येक जबाबदारी उत्तमरित्या पूर्ण करणं हा तुमचा स्थायी भाव आहे. सर्वसामान्य मासिक खर्च प्रत्येकाला लागू असतात, ते देखील तुम्हाला करावे लागतील. प्रवासावर, शिक्षणावर काही खर्च होताना दिसून येत आहे, म्हणून तशी मानसिकता तुम्ही तयार करून घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे.
प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढ उतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात कुंभ जातकांसाठी चार, बारा आणि बावीस हे दिवस शुभ आहेत. म्हणून जास्तीत जास्त महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये पूर्ण करण्याचा तुम्ही प्रयत्न करायला हवा. तसंच एक, दहा, वीस हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल म्हणून या दिवसांमध्ये तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्यायला हवी, जेणेकरून तुमचं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीनं विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींचं शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. या उपायांमध्ये रत्नांचा देखील समावेश आहे. त्यानुसार मे महिन्यातील उपायांचा विचार केला असता कुंभ जातकांसाठी हनुमान चालिसाचे पठण करण्याचा उपाय सुचवण्यात येत आहे. दर शनिवारी हा उपाय करायला हवा. शनिदोषांपासून सुटका होण्यासाठी हा उपाय अत्यंत उत्तम ठरतो, म्हणून तो तुम्ही नक्की करायला हवा. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी मे दोन हजार चोवीस कसा राहील हे समजून घेण्यासाठी आम्ही बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.